या हुकुमशाही सरकारच्या विरोधामध्ये आम्ही पंतप्रधान मोदी साहेबांच्या गावी जाणारा रस्ता हा आम्ही या ठिकाणी जाम केलेला आहे.
आमचं हे आंदोलन फक्त महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना जाग यावी ह्याच्यासाठी आणि आपले सातबारे शेतकऱ्यांचे कोरे व्हावे.
आंदोलन करतोय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, दिव्यांगांच्या पेन्शनसाठी. शासनाला एवढे दिवस बोलून सुद्धा शासन ऐकत नाही.
टाइम नाही शेतकऱ्यांबाबत विचारण्यासाठी, त्याच्यासाठी हे आंदोलन आम्हाला नक्की सक्सेस करायचे आहे.
पोलिसांकडनं कशी वागणूक आहे तुम्हाला?
पोलिसांनी मला आता दोन पाय दोन हात उचलले माझे आणि मला नेत होते. नंतर मला चक्कर आली तेव्हा त्यांनी मला सोडलं.
हे खरं म्हणजे सरकारने याची दखल घेतली पाहिजे, म्हणून आज आम्ही मुंबई राष्ट्र महामार्ग जाम केलेला आहे, जेणेकरून सरकार जे झोपलेलं आहे त्यांना जाग यायला पाहिजे आणि सरकारने तारीख निश्चित करून द्यायला पाहिजे की या तारखेच्या आत आम्ही सातबारा कोरा करू शेतकऱ्यांचा. त्यासाठी आज आम्ही इकडे चक्का जाम केलेला आहे.
Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे मुंबई हायवे महामार्गावरती. या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी म्हणून हा चक्काजाम आंदोलन आपल्याला पाहायला चक्काजाम सुरू आहे. तिथे आंदोलक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल, कशासाठी आंदोलन करताय?
भाई, सातबारा कोरा किती दिवस झाला, बच्चू भाऊने आंदोलन केले, भूक हडताल केलं, पदयात्रा केला, तरी त्या सरकारला जाग येत नाही. तो कृषी मंत्री तो गेम खेळतो, रमीवर गेम खेळतो, त्याच्याकडे टाइम नाही आहे, त्याच्याकडे टाइम नाही आहे शेतकऱ्यांबाबत विचारण्यासाठी. त्याच्यासाठी हे आंदोलन आम्हाला नक्की सक्सेस करायचे आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. दादा, आता तुम्ही किती किती वेळ इथे थांबणार आहेत?
अजून जोपर्यंत आम्हाला शासनाकडनं काही मिळत नाही, जोपर्यंत सगळं न्याय मिळत नाही शेतकऱ्यांना, तोपर्यंत आम्ही इथेच आहे आज बसून.
प्रहार जनशक्ती पक्षाचे अपंग बांधव माझ्यासोबत आहेत, भगिनी आहेत. ताई, तुम्ही आंदोलनाला बसलात, पोलिसांकडनं कशी वागणूक आहे तुम्हाला?
पोलिसांनी मला आता दोन पाय दोन हात उचलले माझे आणि मला नेत होते. नंतर मला चक्कर आली तेव्हा त्यांनी मला सोडलं. बच्चू भाऊंच्या पायात रक्त येत आहे.
ते उपोषण करत आहेत, तरी पण फडणवीस सरकार गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, दिव्यांगांना पेन्शन देत नाहीये. हा अन्याय आहे. आम्ही अन्याय सहन नाही करणार.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता पोलीस देखील आले आहेत. पोलिसांकडून धरपकड सुरू आहे. पोलीस आता या कार्यकर्त्यांना, या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्याचं काम करतात आहेत. दादा, काय सांगाल?
या जुगारा मंत्र्यांचा करायचं काय?
आज आंदोलन सुरू आहे तुमचं, कधीपर्यंत आंदोलन करणार?
आता जोपर्यंत मला हे चान्स भेटा, मागण्या
तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार. जोपर्यंत मागण्या, आपण जर बघितलं तर आता पोलिसांनी धरपकड सुरू केलेली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जे आंदोलनकारी आहेत त्यांना आता पोलीस ताब्यात घेते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पोलीस आलेले आहेत, हे दिव्यांग आहेत इथे या ठिकाणी आणि त्यांना आता इकडनं धरपकड करण्याचं काम सुरू आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे Bachu Kadu यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी आज हे आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, त्यांचा सातबारा कोरा व्हावा यासाठी म्हणून आज मुंबई आणि अहमदाबाद जो हायवे आहे तो रोखण्याचं काम केलेलं आहे. जवळजवळ एक तासापासून हा रस्ता रोको सुरू आहे. या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता पोलीस हळूहळू वाहतुकीची कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करतात. इथे वाहतूक पोलीस आलेले आहेत, त्याचबरोबर खाकी वर्दीतले देखील पोलीस आलेले आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे Hitesh jadhav यांना देखील आता ताब्यात घेतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या थांबत नाहीये. सातत्याने सर्वात जास्त जर कुठे आत्महत्या होत असतील तर त्या आत्महत्या महाराष्ट्रात होतात आणि या विरोधामध्ये आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी देखील प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आल्यात. आपल्यासोबत काही अजून अपंग आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे Hitesh jadhav आहेत. Hitesh jadhav यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. जाधव साहेब, काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे सरकारने याची दखल घेतली पाहिजे म्हणून आज आम्ही मुंबई राष्ट्र महामार्ग जाम केलेला आहे, जेणेकरून सरकार जे झोपलेलं आहे त्यांना जाग यायला पाहिजे आणि सरकारने ही तारीख निश्चित करून द्यायला पाहिजे की या तारखेच्या आत आम्ही सातबारा कोरा करू शेतकऱ्यांचा. त्यासाठी आज आम्ही इकडे चक्का जाम केलेला आहे.
काय सांगाल?
सरकार ने सातबारा कोरा करना चाहिए, करना चाहिए, करना चाहिए.
सरकारने सातबारा कोरा केला पाहिजे. पोलीस आता या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतात, धरपकड सुरू आहे. असं असताना महाराष्ट्रामधल्या पालघर जिल्ह्यामधलं हे आंदोलन आहे. मुंबई आणि अहमदाबाद हायवे जो आहे तो आता रोखलेला आहे, चक्का जाम झालेला आहे. या ठिकाणी हळूहळू प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. पोलिसांना हे सगळं प्रकरण हाताळण्यास कठीण जाते. शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती झालीच पाहिजे. सध्या महाराष्ट्रात जे काही प्रकरण सुरू आहे ते आपण थेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी जो आंदोलन आहे ते देखील आपण पूर्ण अपडेट आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये बच्चू कडूंची भूमिका काय असणार आहे. आपल्याला सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.